नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मौज मजेसाठी वाहन चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला वाकड पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून 7 गुन्हे उघडकीस आले असून 9 दुचाकी हस्तगत करण्यात आल्यात. नवनाथ बाबासाहेब नरळे वय 22, राहणार जयहिंद कॉलनी काळेवाडी असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहन चोरीच्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने तपास करत असताना तांत्रिक विश्लेषण तसेच बातमीदारामार्फत पोलिसांना सराईत चोरट्याबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार संशयित नरळे याला वाकड पोलिसांनी सापळा रचून कसपटे वस्ती परिसरातून ताब्यात घेतलं. विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 5 लाख रुपये किमतीच्या 9 दुचाकी हस्तगत करण्यात आल्यात. त्यातील 7 गुन्हे उघडकीस आले असून इतर 2 दुचाकीबाबत तपास सुरू आहे. वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर, पोलीस निरीक्षक नीता गायकवाड, सहाय्यक निरीक्षक सुभाष चव्हाण, उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे, दिनेश चव्हाण, बिभीषण कन्हेरकर यांच्या पथकाने केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.